आता टाईम सांगेन तर सकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आणि सगळेजण उठलेले आहेत. म्हणजे काहीजण झोपलेले पण आहेत, म्हणजे ताई आणि मावशी आणखीन उठलेले नाही आहेत. अजय, वेदिका, दीपक, दिनेश आणि आम्ही सगळेजण उठलेलो आहोत. आणि दिनेशच्या पप्पांची आंघोळ पण झालेली आहे आणि ते चहा घेऊन गेलेले आहेत गॅरेजला, त्यांचं आवरून दिलं. आता वेदिका आणि अजय थोडंसं लवकर जाणार आहेत. अजय तरी शाळेला सात वाजता जातो घरातनं, तर सात वाजेपर्यंत सगळा स्वयंपाक मला करून टिफिन भरून द्यायचा आहे त्याला. आणि काल जसं पूजा वगैरे झाली ना गॅरेजमध्ये, तर रात्री झोपायला खूप लेट झालेला होता. सगळ्यांचा गोंधळ सुरू, एकही झोप येईना. माझी कामं किचनमध्ये सुरू होती, ती आवरत नव्हती आणि बाहेर सगळ्यांची मस्ती सुरू होती, तर खूप लेट झाला होता. रात्री बारा साडेबारा वाजलेले होते सगळ्यांना झोपण्यासाठी. परत सकाळी आम्ही पाचच्या अगोदरच उठलेलो होतो, कारण सगळ्यांना मला टिफिन करून द्यायचं होतं, परत यांचं आवरून द्यायचं होतं. तर आता मी इकडे स्वयंपाकाला लागलेले आहे आणि वेदिकाला ना तोंड आलेलं आहे, म्हणजे काहीच खाता येत नाही, तिला तिखट लागत आहे, म्हणजे पूर्ण तोंड भरून ते फोड आलेले आहेत. तर तिच्यासाठी बनत आहेत आलू पराठे, आजेसाठी चपाती, भाजी, भात, वरण हे सगळं बनणार आहे. म्हणजे सगळ्यांसाठी वेगवेगळं करण्यामध्येच वेळ जास्त जातो. तर असो, इकडं पूजाला म्हणलं की बटाटे एका दोन भाग करून दे, तर ती बघू शकता कशी केलेली आहे. त्याचं पूर्ण जसं भाजी बनवतो ना तशा छोट्या छोट्या फोडी केलेल्या, तेच म्हणत आहे पूजाला इतकं छोटं का केलं. तर असू दे म्हणलं, आता हे उकडायला ठेवूया आणि साल काढून घेते, म्हणजे याचा मसाला बनवायचा आहे पराठे बनवण्यासाठी. इकडे बटाटे उकडून साल काढून झालेली आहे आणि पूजाला मी कणिक पण मळायला लावलेली आहे, म्हणजे भिजत राहील. तिकडं कुकरला भात ठेवलेला आहे आणि थोडीशी चिंच पण मी इकडे भिजत घालत आहे, म्हणजे वरण मला बनवायचं आहे. आणि दीपकला म्हटलं मिक्सरला हिरवी मिरची वाटून दे, म्हणजे जे हे वाटण्याचं काम आहे ते दीपक करत आहे. इकडं सगळेजण कामात लागलेलो आहोत, कारण कमी वेळामध्ये खूप सारं मला बनवायचं होतं आणि सगळ्यांची वेगवेगळी फरमाईश. वेदिकासाठी पराठे बनत आहेत, अजयसाठी चपाती भाजी हे सगळं टिफिनला देण्यासाठी बनत आहे. आणि पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, म्हणजे एकेकांची आंघोळ होत आहे, म्हणजे आंघोळीलाही आता नंबर लागलेला आहे. जसं उठले सगळे आपापलं ब्रश करत आहेत, आंघोळ करत आहेत आणि ज्यांना लवकर जायचं आहे ते थोडंसं लवकर आवरावर त्यांची सुरू आहे. तर अजयचा आवरलेला आहे आणि त्याच्यासाठी इकडं स्वयंपाकही बनलेलाच आहे. तर पूजाला म्हणलं हे बटाटे मॅश करून दे, तोपर्यंत मी इकडं फोडणी तयार करत आहे. आणि बिना मिरच्याचे जे पराठे मी बनवत आहे वेदिकासाठी आणि बाकीचे जे पराठे बनतील त्यामध्ये थोडीशी मिरचीची पेस्ट टाकणार आहे, म्हणून हिरव्या मिरच्या थोड्याशा जास्तच भाजलेल्या होत्या, तर इकडं पेस्ट बनवून ठेवलेली आहे, म्हणजे दोन चार दिवस आरामात हे चालतं. फ्रीजमध्ये मी ठेवून देते, म्हणजे जेव्हाच्या तेव्हा करणं थोडासा वेळ जास्त लागतो आणि जेव्हा घाई गडबड आहे त्यावेळी खूप गोंधळ असतो. तर थोड्याशा वस्तू मी अगोदरच करून ठेवते, जसं शेंगदाणे भाजून वाटण करून ठेवणं तीन चार दिवसासाठी, परत हिरवी मिरची भाजून वाटण करून फ्रीजमध्ये ठेवते, तीन चार दिवस आरामात चालतं. तर इकडं मी मसाला तयार करण्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी जिरं टाकलं, कढीपत्ता टाकला, थोडंसं हिंग टाकलेलं आहे. नंतर मी खूप सारा कांदा टाकलेला आहे आणि सुके मसाले जसं हळदी पावडर, धना पावडर टाकलं, परतून घेतलेला आहे. आणि नंतर मी हे जे बटाटे आहेत मॅश करून टाकलेले त्यामध्ये आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. बाकीचं यामध्ये हिरवी मिरची, कुठलीच मिरची पावडर टाकलेली नाही आहे, कारण वेदिकासाठी हे बनत आहेत. अगोदर मी थोडीशी हे मसाला जे आहे ना काढून घेणार आहे, मग नंतर जे बाकीचा मसाला राहील त्यामध्ये मिक्स करणार आहे. थोडीशी हिरवी मिरचीची पेस्ट, कारण आता तिला खाता येणार नाही, त्यामुळे मला वेगवेगळं करायचं आहे सगळ्यांसाठी. तर वेदिकाची आंघोळ झालेली आहे, म्हणजे ताईनं तिला न्हाऊ घातलेला आहे. तर हेअर डायरनं केस सुकवून घेत आहे, कारण वेळ तितका नाही की आता ते निवांत उन्हाला बसेल. आणि थंडी पण वाढलेली आहे दोन तीन दिवस झालं, म्हणजे थंडी आतापर्यंत काही थंडी वाजत नव्हती, पाऊसच चालू होता, आभाळ येणं, दररोज पाऊस येणं, पण आता दोन तीन दिवस झालं ना खूप थंडी वाजत आहे. तसं तर दिवाळीपासून थंडी असतेच, कडकडी थंडी असते, पण दिवाळीमध्ये तितकी थंडी नव्हती, पण आता <laughs> इथून सुरुवात झालेली आहे थंडीला. आणि थंडीमध्ये ना कुठलीच कामं लवकर होत नाही आहेत, आपली लेट खूप होतो. आणि असं म्हणतात की हा दिवस पण छोटा असतो, म्हणजे गावाकडे म्हणतात हा शाळू दिवस असतो, रात्र मोठी असते आणि दिवस छोटा असतो. तर इकडं ताई पाणी काढून घेत आहेत, म्हणजे सगळ्यांना आंघोळ घालत आहेत, दुसरं पाणी इकडं गरम करायला ठेवत आहेत. आणि आम्ही आणि पूजा म्हणजे दोघी जावा आम्ही स्वयंपाकाचा आवरत आहोत. आणि ताई पण आज जायला निघणार आहेत. म्हणजे कधीही बघा ताई आल्यानंतर एक दोन चार दिवस राहतील असं नाही आहे, एकच दिवस राहतात फक्त, कारण तिकडं पण घराकडे कोणी नसतं ना. आणि दुधाची म्हैस आहे, शेताकडची कामं असतात, घराकडेही कोणी नसतं, त्यामुळे ना ताई घाईगडबड करत आहेत. तर थोड्या वेळानं ताई पण जायला निघतील. तर थोडंसं लवकर मला किचनची कामं आवरायची आहेत आणि नणंदबाईचं आवरून द्यायचं आहे, म्हणजे त्यांचा पौर्णिमाचा उपवास आहे, तर त्यांच्यासाठी वेगळं काहीतरी मला बनवायचं आहे फराळीमध्ये. आणि बाकीच्यासाठी तर इकडं स्वयंपाक बनत आहे, कुणासाठी आलू पराठे, कुणासाठी चपाती भाजी, कुणासाठी भाकर भाजी, हे सगळं वेगवेगळ्या वेगवेगळं सगळ्यांचं सुरू आहे, सगळ्यांची फरमाईश वेगवेगळी. तर इकडं कुकरला डाळ मी लावलेली आहे, ती शिजली का नाही ते बघत आहे मी. आणि पूजाला म्हटलं तोपर्यंत तांदूळ जे आहे ना निवडून आणि धुवून दे, म्हणजे तिकडच्या बर्नरवरती भात बनत ठेवते मी. डाळ पण शिजलेली आहे आणि आता भातही मी बनत ठेवते इकडं. आणि चिंच टाकून पाणी गरम करून घेतलेलं आहे, पराठ्यासाठी मसाला बनवून तयार झालेला आहे. तर पूजाला म्हटलं कणिक मळून ठेव, म्हणजे तिला सकाळपासूनच म्हणत आहे की कणिक मळून ठेव, पण कामं इतकी आहेत का वेळ म्हणजे वेळेची कमी, म्हणजे आपण विचार तरी भरपूर करतो की ते करायचं आहे हे करायचं आहे, पण होत नाही, हातातली कामं संपत नाहीत असं झालेलं आहे. म्हणजे कालपासून कालपासून काही दोन तीन दिवस झाला असाच गोंधळ सुरू आहे. दररोज पूजा असते घरी, म्हणजे परवा दिवशी होतं तुळशी विवाह, मग त्यानंतर गावाकडे पूजन, मग काल इथं पूजन होतं. आणि सकाळपासून आज वेगळाच गोंधळ सुरू आहे. सगळ्यांना जायचं आहे, सगळ्यांचे टिफिन इकडे रेडी करायचे आहेत, खाऊ पिऊ घालायचं आहे, हे सगळ्यांचं आपापलं सुरू आहे. आणि थोड्या वेळात नणंदबाई जायला निघतील तर त्यांनाही साडी आणखीन मी घेतलेली नाही आहे, तर साडी घ्यायची आहे, परत त्यांचं सगळं आवरून द्यायचं आहे मला. तर इकडं वरणासाठी मी म्हणजे सगळी तयारी करून घेतलेली आहे. डाळीमध्ये हळदी पावडर, लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे.
आणि थोडंसं गरम पाणी टाकून मी रवीनं घाटून घेतलेलं आहे. तोपर्यंत पूजाला म्हणजे लसूण सोलून दे, म्हणजे आता दोन तीन प्रकारच्या भाज्या बनतील, त्यासाठी लसूण कांदा हे लागणार आहे, त्यामध्ये वेळ जास्त जातो. तर तिला म्हटलं तू सगळी तयारी करून दे मला आणि मी पटकन स्वयंपाक बनवून घेते. तर इकडं सगळी वरणाची तयारी झालेली आहे, भात पण बनलेला आहे आणि ताई इकडं ओवाळणीची तयारी करत आहेत. आणखीन बाहेर मी झाडू मारलेली नाही, अंगणाची साफसफाई केलेली नाही आहे. उठल्यापासून मी किचनमध्येच आहे म्हणून बाहेरची कामं माझी राहून गेलेली आहेत. तर असं अगोदर मी सगळ्यांचं आवरून देते, म्हणजे कोणीही उपाशी जाऊ नये. नंतर मला वेळ भरपूर असतो बाहेरची कामं करण्यासाठी. म्हणजे सात वाजता अजय जाईल आणि आठ वाजता वेदिका जाणार आहे आणि त्यानंतर दिनेश पण जाणार आहे. आणि ननंदबाई इकडं ओवाळणीची तयारी करत आहेत. म्हणजे वेदिकानेही दीपकला आणखीन ओवाळणी केलेली नाही आहे, तो लेट आला ना, सण संपल्यानंतर आलेला आहे दीपक, त्यामुळे वेदिका अगोदर चाललेली होती आणि दिनेशला आणि दिनेशच्या पप्पांनाच तिनं ओवाळणी केलेली होती. दीपक मात्र नंतर आला आणि तिला म्हणजे वेळ भेटलेला नाही असं झालेलं, आलेली होती नंतर. तर आता ताई इकडं ओवाळणी करत आहे, तर त्यांच्यासोबत वेदिका पण करणार आहे. तर त्या दोघींचा <laughs> तिकडं बाहेर दुसराच गोंधळ सुरू आहे. मी इकडं दीपकला म्हणलं अगोदर कढीपत्ता घेऊन ये, तर ताजा ताजा फ्रेश कढीपत्ता घेऊन आलेला आहे झाडाचा, एक फांदा सोडून आणला त्याचा. म्हणत होता की शेंड्याचं घेऊन आलेले, म्हणजे ते झाड खूप उंच जात होतं म्हणून वरचा थोडासा शेंडा कट करून आणलेला आहे. म्हणजे झाड जे आहे ना जास्त वरती जाऊ नये, पोहोचत नाही आहे, नंतर गोल तिथल्या तिथंच गोल छान राऊंड होत होते म्हणून शेंड्याचं एक फांदा सोडून घेऊन आलेला आहे. तिकडं वरणाची पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी जिरं टाकलं, लसूण टाकलं, कढीपत्ता टाकलेला आहे, कांदा टाकून परतून घेतलेला आहे. नंतर हळदी पावडर, धना पावडर टाकलं आणि जे मिक्स केलेलं वरण होतं ते टाकलेलं आहे. तर इकडं वरण भात हे बनलेलं आहे. आता फक्त मला चपात्या बनवायच्या आहेत आणि भाजी बनवायची आहे. अगोदर दिने दिनेश नाही आजयचं टिफिन मी भरून देते, म्हणजे थोडंसं जेवण करून टिफिन घेऊन जाईल तो. आणि वेदिका एक तासाच्या नंतर जाणार आहे, म्हणजे आठ साडेआठ वाजता वेदिका जाईल. तिचं कॉलेज इथंच आहे, थोडासा लेट झाला काही हरकत नाही, दीपक नेऊन सोडून येतो. तर इथं वरती का चढत आहे ते दोघंजण, तर करदोरा ठेवलेला आहे. म्हणजे वेदिका जेव्हा ओवाळणीसाठी आलेली होती ना, तर दीपकच्या नावाचा एक करदोरा आणलेला होता तिनं आणि राखी पण आणून ठेवलेली आहे रक्षाबंधनची, कारण तेव्हा दीपक आलेला नव्हता. तर तेच म्हणत आहे मी सगळं आणून ठेवलं भैया, तू नव्हतास, आता मी तुला ते राखी बांधते आणि ओवाळणी म्हणजे करदोराही बांधते. तर इकडं सुरू आहे आत्या भाचींचं इकडं करदोरे बांधणं ओवाळणं यांचं सुरू आहे बाहेर आणि आमचं किचनमध्येच गोंधळ सुरू आहे. तर करत आहे इकडं वेदिका ओवाळणी. आणि ताटलीमध्ये तुम्हाला एकच आरती दिसत आहे, कारण सगळ्या आरत्या समया जी हे आहेत ना ते गॅरेजमध्ये आहेत. काल पूजन झालेलं आहे ना, त्यामुळे सगळं तिकडचं आहे. आणखीन ती पूजा उतरवलेली नाही, त्यामुळे काही सामान आलेलं नाही आहे तिकडचं, म्हणून एक आरती घरी ठेवलेली होती तीच घेतलेली आहे आणि आरती ओवाळलेली आहे. आता काय करणार, काही ऑप्शन नव्हतं. तर इकडं वेदिकासाठी मी सप्पक वरण बनवत आहे, म्हणजे तिखट वरण बनलं, भात बनलं. मी जसं तुम्हाला म्हणलं सगळ्यांसाठी वेगवेगळं बनत आहे, त्यामध्येच मला लेट खूप झालेला होता आज. तिकडं फक्त थोडंसं लसूण आणि कढीपत्ता टाकून मी सप्पक वरणाला तडका दिलेले तडका पॅनमध्ये. तर इकडे सप्पक वरणही बनवून तयार झालेले आहे. कणिक अगोदरच पूजानं मळून ठेवलेलं होतं, छान भिजलेले आहे. तर एक वेळा मी छान नरम करून घेते. दीपकचं फोनवरती बोलणं सुरूच आहे, कोणाला त्याच्या मित्रमंडळीचा फोन येत आहे की भेटायला ये भेटायला ये.
तर दीपकला तेच म्हणलं की आता सगळ्यांना भेटणंही गरजेचं आहे, कारण खूप दिवसाच्या नंतर येतो ना, मग सगळ्यांना भेट भेटणं बोलणं हे पण खूप इम्पॉर्टंट होतं. तर म्हटलं जेवण खाणं क कर आणि मग जा कुणाला भेटायला जायचं आहे तिकडं. म्हणजे आता मित्र म्हणजे फोन येतच आहे दीपक आल्यापासून. तर इकडं आता मी बनवत आहे पराठे. पॅन ठेवलेले, पॅनवरती थोडंसं तेल टाकलं आणि पराठा लाटून घेतलेला आहे आणि आलट पलट करत तेल लावून मी सेकून घेत आहे. म्हणजे अगोदर वेदिकासाठी इकडं प्लेन पराठे बनत आहेत, म्हणजे यामध्ये मिरची पावडर किंवा जास्त मसाले मी टाकलेले नाहीत, कारण तिला व्यवस्थित खाता येत नाही आहे. आणि जे बाकीचा मसाला आहे त्यामध्ये मात्र मी थोडासा मसाला आणि हिरवी मिरची पेस्ट मिक्स केलेली आहे. म्हणून इथं या ताटलीमध्ये दोन बाजूला ठेवलेले आहेत, म्हणजे वेगवेगळे मी ठेवलेला आहे हा मसाला. नंतर मी सगळं मिक्स केलेलं आहे, कारण वेदिकासाठी तर दोन ते तीन पराठे मी बनवले, पण तिला पराठे खूप आवडले. म्हणजे काहीच खाता येत नव्हतं काल, पण तिनं व्यवस्थित जेवण केलेलं नाही, म्हणजे गरमीमुळे झालं कशामुळे झालं काय माहिती, जेवण करता येत नाही व्यवस्थित, नाही व्यवस्थित तिला बोलता येत आहे, इतका त्रास होत आहे तिला. इकडे वेदिकासाठी मी गरमागरम पराठे बनवलेले आहेत. आता ती थोडंफार खाईल आणि बाकीचं मी टिफिन भरून देणार आहे. आणि सपक वरण भात हे पण बनलेलं आहे. म्हणजे आज ना मऊच भात बनवला आहे मी, जास्त असा भात बन म्हणजे मोकळा भात बनवलेला नाही, कारण तिला व्यवस्थित खाता येणार नाही त्यामुळे. आणि बाहेर ताई सगळ्यांना आंघोळ घालत आहेत, म्हणजे एकेकांचा नंबर लागलेला आहे, सगळ्या सगळ्यांना आंघोळ घालत आहेत. आणि इकडं पराठे पण बनवून तयार झालेले आहेत. वेदिका खात आहे. नंतर सपक वरण भात थोडंफार घेतलेला आहे तिनं, म्हणजे म्हणत होते आज माझं पोट भरले. तीन चार दिवस झाले तिनं व्यवस्थित जेवणच केलं नाही आहे, कारण घराकडे काही ती आलेली नव्हती, हॉस्टेलवरती होती आणि तिथं तिथं स्पेशल हिच्यासाठी काय बनवणार ना, म्हणजे सगळ्यांसाठी जे बनलेलं तेच थोडंफार खाल्लेलं होतं. त्यामुळे तीन चार दिवस झाले व्यवस्थित जेवण झालेलं नाही तिचं. पण आज मात्र पराठे म्हणजे प्लेन पराठे बनवले, सपक वरण आणि भात बनलेला आहे. तर वेदिकाचं जेवण झालेलं आहे, टिफिन पण भरून दिलेला आहे आणि इकडे पराठे सगळे बनवून तयार झालेले आहेत. दीपक पण इकडे पराठे खायला घेतलेला आहे. तर सगळ्यांचं खाणंपिणं होत आहे, कुणाची आंघोळ होत आहे, कुणाचं खाणंपिणं होत आहे, सुरू आहे. म्हणजे चार चौघं जमल्यानंतर असंच आहे. आणि माझा तरी आज आंघोळीचा नंबर लवकर लागणार नाही आहे. झोपीतनं उठला आणि हीच कामं, चहा पाणी स्वयंपाक पाणी सगळ्यांचं सुरू आहे. बाबा आंघोळ झालेली आहे आणि बाबांसाठी भाकरी भाजी बनवलेली आहे आणि बाबांचंही जेवण झालेलं आहे. तुम्ही अंदाज लावू शकता सगळ्यांसाठी वेगवेगळे मी बनवत आहे, किती वेळ गेला असेल, म्हणजे आरामात तीन चार घंटे मी किचनमध्येच होते आज, कारण एकसारखा स्वयंपाक बनवायला जास्त वेळ लागणार नाही, जास्त असला तरी पण चालतो, पण वेगवेगळं बनवण्यामध्ये मात्र थोडासा वेळ जास्त गेला. तर असं फायनली पूर्ण स्वयंपाक झाला, सगळ्यांचं जेवण खाणे झालेलं आहे आणि बाकीची कामं मात्र मी काहीच केलेली नाही, सगळं जिथल्या तिथं ठेवलं, कारण आता ताई जायला निघालेल्या आहेत आणि ताईला साडी आम्ही आणखीन घेतलेली नाही आहे, त्यामुळे म्हटलं अगोदर साडी घ्यायची आणि यांना पाठवून देते, कारण नंतर पुढे जायला लेट होईल. अगोदर ताई म्हणत होत्या की मी एस टीनं जाईन आणि एसट्या चेंज करत जावं लागतं यांच्या गावाकडे, त्यामुळे म्हटलं दीपकला तूच नेऊन सोड, म्हणजे त्या एसट्या चेंज करत हे संध्याकाळी जातील घरी, कारण इथंच थोडासा लेट झालेला होता. ताई थोडंसं लवकर जायचं म्हणत होत्या, पण घरची कामं आवरलेली नाही, सगळ्यांचं खाणं पिणं हे ते सगळंच झालं ना, त्यामध्ये थोडासा लेट झाला. म्हणजे इथंच बारा साडेबारा साडेबारा वाजलेले होते. त्यानंतर आम्ही इकडं साडी घेण्यासाठी आलेलो होतो आणि इथंही थोडासा वेळ जास्तच गेला, म्हणजे साड्या खूप साऱ्या समोर टाकतात पण त्यामधले एक चॉईस करणं खूप कठीण होतं. तर खूप साऱ्या साड्या मी बघितल्या आणि एक ताईनं इकडं साडी जी आहे ना पसंत केलेली आहे. या साड्या बघून असं वाटतं की सगळ्या साड्या उचलून घेऊन जाव्या, एक चॉईस करणं खूप कठीण आहे यामधलं.
तर ताईनं ही साडी घेतलेली आहे. म्हणत होत्या की अशी साडी माझ्याकडे नाही किंवा कलर नाही. खूप साऱ्या साड्या त्या त्या भैयानं खोलून दाखवलेल्या होत्या, तरी पण ताईला ही कुठल्या साड्या आवडल्या नाही. दुसरी साडी त्यांनी घेतलेली होती. साडीची खरेदारी झालेली आहे आमची आणि मावशीला मी साडी घरीच नेसवलेली आहे, त्यामुळे फक्त ताईलाच घ्यायचं होतं. तर झालेली आहे खरीदारी. आता आम्ही परत निघालेलो आहोत बस स्टॉपला, म्हणजे ताई जायला निघतील थोड्या वेळात. आणि दुसरी थोडीफार कामं होती तीही केली आणि त्यामध्येच थोडासा लेट झालेला होता ताईला म्हणजे परत जाण्यासाठी. आणि एस टीनं जाणं तर होणारच नव्हतं, म्हणून दीपक गेलेला होता ताईला सोडण्यासाठी. एक दिवस तिथंच थांबला आणि दुसऱ्या दिवशी योगेशला घेऊन दीपक आलेला आहे. म्हणजे दिवाळीच्या सणात काही योगेश आलेले नव्हते, गायत्री तरी पुण्याला आहे, तिला पण येणं झालेलं नाही आहे आणि योगेशची एक्झाम होते त्यामुळे आले नाही. तर आता दीपक गेलेला होता ताईला सोडायला, तर येते वेळेस योगेश पण सोबत आलेले आहे. हा दोन तीन दिवसाचा मिक्स व्हिडिओ तुम्हाला येत आहे. म्हणजे योगेश आले काल, जेवणं खाणं फिरणं सगळं झालं यांचं. नंतर काय मी व्हिडिओ बनवला नाही. हा दुसरा दिवस आहे. आजचा वार आहे शुक्रवार. तर सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली, थोडीफार इकडं राहिलेली ती मी आता आवरत आहे. आणि पूजा आलेली आहे. म्हणजे आज आम्ही जात आहोत बिदरला. म्हणजे दीपक आल्यापासून नुसता गोंधळ सुरू आहे, कुठेही बाहेर जाणं मला झालेलं नाही. दीपक अगोदरच म्हणत होता की मम्मी मी आल्यानंतर आपण तिकडं जाऊया इकडं जाऊया, पण कुठं जाणं झालं, घरीच आमचा गोंधळ सुरू आहे. तर म्हटलं आज जाऊया, म्हणजे हा गोंधळ काय संपणार नाही, यामध्येच वेळ काढून जायचं नाही तरी दीपकची सुट्टी संपेल आणि तो परत जायला निघेल, पण आमचं काही गोंधळ संपणार नाही. तर म्हटलं आज जाऊया आपण बिदरला. म्हणजे गुरु नानक मंदिरलाही आम्ही जाणार आहोत. परत आता जे आपले घरचे देव आहेत, मैलारला जायचं आहे, होनेकीरला जायचं आहे, परत बिदरला कॅन्टीनला पण आम्हाला जायचं आहे. थोडंसं लवकरच मी घरची कामं आवरली. टायमिंग सांगितलं तर सकाळचे दहा वाजलेले आहेत आणि योगेश आणि दिनेश दीपक सगळेजण गेलेले होते गॅरेजला, आत्ता आलेले आहेत. आणखीन या दोघांची आंघोळ झालेली नाही, तर मला आता दहा वाजलेलेच आहेत. आता दोघंजण पटकन आंघोळ करा. आणखीन काही खाल्लेलं पण नाही या दोघांचं, म्हणजे वेगळाच गोंधळ चालू आहे सकाळपासून त्यांचा. आणि माझी किचनची कामं आवरलेली आहेत, पण भांडे कपडे मी आज काहीच काढणार नाही आहे, आल्यानंतर धुणार आहे, कारण इथंच लेट होणार आहे आणि कॅन्टीनला पण जायचं आहे. आम्ही जाईपर्यंत ते पण बंद होईल, त्यामुळे म्हटलं थोडंसं लवकर निघूया. तर इकडं सगळं आवरलेलं आहे, टिफिन वगैरे यांचं भरून देत आहे. बाबांचं जेवण झालेलं आहे आणि मी पूजा ही आता जेवण करू. आणि योगेश आणि दीपक दोघंजणही जेवलेले नाही, तर त्यांच्यासाठी मी तिकडंच टिफिन भरून घेत आहे, म्हणजे चपाती भाजी भातवर सगळं घेत आहे. तर आम्ही एन्जॉय कसं केलं नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.